किंमत विरुद्ध दर्जा, अनेक दशकांपासून मार्केटमध्ये सुरू असलेली ही स्पर्धा. मग कमी दर आणि सर्वोत्तम दर्जा हे कॉम्बिनेशन आपल्याला शक्यतो तरी कुठे पाहायला मिळत नाही. आणि जर आपण म्हणायला गेलो की हा कमी दरामध्ये आम्हाला चांगले प्रोडक्ट्स द्या, तर आपल्याला तसे प्रोडक्ट्स मिळत सुद्धा नाही. मग कुठेतरी आपल्याला Compromise करावंच लागतं, एकतर दर्जामध्ये किंवा दरामध्ये कुठेतरी एका ठिकाणी आपल्याला Compromise करावंच लागेल. तुम्ही म्हणाल कसं, आता कालचीच बातमी बघा ना, tirupati tirumala जे मंदिर आहे त्या ठिकाणी जो प्रसाद बनवला जातो त्याच्यामध्ये फॉरेन फॅट आढळलं. म्हणजे जे चरबीयुक्त फॅट आहे, म्हणजे जे तूपच नाही, जे चरबीयुक्त तूप ज्याला म्हटलं जातं, जे आपण गाई म्हशींपासून जे तूप मिळवतो किंवा त्या दुधापासून जे तूप मिळवतो ते तूपच नाही, असं तूप त्या प्रसादामध्ये आढळलंय. मग मला सांगा, जर आपण असे प्रोडक्ट्स खात असू तर ते आपल्या आरोग्यासाठी किती हानिकारक आहेत. ज्यावेळी एखादा कस्टमर एखाद्या दुकानदाराकडे जातो आणि त्याला सांगतो की दादा ही तुमच्याकडची गोष्ट खूप महाग आहे बरं का, त्याचवेळी दुसऱ्या दुकानदारांशी तुलना करून सांगितलं जातं का इकडे हीच गोष्ट स्वस्त आहे. अशा वेळी दुकानदार काय विचार करतो, आपला जो कस्टमर आहे त्याची नीड काय, तर त्याला गरज आहे स्वस्त प्रोडक्टची किंवा स्वस्त जी उत्पादनं मार्केटमध्ये उपलब्ध आहेत त्याची. मग तो दुकानदार काय प्रयत्न करेल, तो दुकानदार प्रयत्न करेल की आपले जे प्रोडक्ट्स आहेत ते कमीत कमी किमतीने खरेदी करायचे किंवा त्या उत्पादनाची किंमत कमी करायची. मग आता मला सांगा, जर एखादा दुकानदार प्रीमियम रेंजला प्रीमियम प्रोडक्ट्स जर विकत असेल तर त्याला आपण प्रीमियम कॉस्ट सुद्धा द्यायला पाहिजे. पण जर असं नसेल, आपण तितके पैसे मोजायला तयार नसू, तर त्यावेळी होत आहे काय की दुकानदाराला साहजिकच त्या उत्पादनाची production cost कमी करावी लागते. मग तूप असेल, पनीर असेल किंवा इतर कोणतीही उत्पादनं असू द्या, जर production cost कमी करायची म्हटली तर त्याच्यासाठी लागणारं जे रॉ मटेरियल आहे त्याची production cost किंवा त्याची कॉस्ट कमी असायला हवी. मग त्यावेळी त्या मटेरियलची Quality सुद्धा डाऊन होते. मग अशा कमी Quality चं जर आपण मटेरियल उत्पादन बनवण्यासाठी वापरत असू तर जे उत्पादन बनणार आहे त्याची सुद्धा Quality कमी होऊन जाते आणि ऑफकोर्स जे production cost आहे ती सुद्धा कमी होते. म्हणजे थोडक्यात काय, जर आपण पनीर खातोय, मग ते म्हशीच्या दुधाचं असेल किंवा गाईच्या दुधा दुधाचं असेल, ज्यावेळी आपण प्रीमियम कॉस्ट देतो किंवा चांगले पैसे देतो त्यावेळी आपल्याला भेसळ विरहित चांगलं पनीर मिळू शकतं. पण ज्यावेळी आपण म्हणतोय नाही मला कमी पैशाचं पनीर हवंय, त्यावेळी मात्र काही लोकांना त्यात भेसळ किंवा इतर काही पर्याय अवलंबावे लागतात. मग जी मराठीमध्ये म्हण आहे की खाईल तर तुपाशी नाहीतर उपाशी, तर खरं तर तशाही गोष्टींचा आपण अवलंब करायला हवा. म्हणजे काय, आपण जर पावशेर पनीर नेतोय तर आपण थोडीशी क्वांटिटी कमी करू पण चांगलं खाऊ, जेणेकरून जे आपल्या आरोग्यासाठी हानिकारक नसेल. त्यामुळे एखादं उत्पादन जर तुम्हाला मार्केट रेटपेक्षा कमी दरामध्ये मिळत असेल तर आपण समजून जायचं की त्याच्यामध्ये नक्की काहीतरी झोल आहे. त्यामुळे तुम्ही जे काही प्रोडक्ट्स खाताय, ज्यांच्याकडून खरेदी करताय, तर ते एकदा नक्की तपासून बघा, ते कुठून येतं, कशा पद्धतीने म्हणलं जातं ह्याची सुद्धा एकदा खात्री केली तर नक्की चालेल. धन्यवाद.